श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. आपण कशा आहात? कारण की आपला श्रावण महिना चाललेला आहे, खूप सारे आता त्योहार आपले येणार आहे, महालक्ष्मी आई येणार आहे. आपण ही स्वामींची एवढ्या याच्यामध्ये त्योहारांमध्ये सुद्धा हे एक छोटीशी प्रभावी सेवा करू शकतो आणि ही आहे गुरुवारची सेवा धनप्राप्तीसाठी. एक छोटीशी सेवा आहे, ही घरच्या घरी करू शकतो. कारण की जेव्हा आपल्याला असं वाटायला लागतं की आपल्या घरामध्ये काही समस्या आहे, पैशांची चणचण चाललेली आहे, तर आपण सगळं काही स्वामींना सांगू शकतो. कारण की स्वामी आपले स्वतःचे गुरु आहे आणि आपल्या जीवनात आपल्याला सर्वांना अनुभव आलेले आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहे. तर ही छोटीशी सेवा जी आहे, तुमच्या घरामध्ये जर आर्थिक स्थिती करता असेल, नोकरी व्यवसायामध्ये काही प्रॉब्लेम असेल, या स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर व्हावी अशी काही समस्या असेल, तर नक्कीच ही घरच्या घरी छोटीशी सेवा आपण गुरुवारी करू शकता. याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ द्यायचा नाहीये, फक्त एक छोटीशी सेवा 10-15 मिनिटाची आपण ही करू शकता. आता ही सेवा जी आहे ती कशी करायची, काय करायची, याच्यामध्ये काय करायचं नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहात. कोणता मंत्र आहे, कोणता अध्याय वाचायचा आहे, आपल्याला काय करायचं आहे, सगळं आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहिले. व्हिडिओला नक्कीच पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला हे कळेल काय करायचं आहे. आपल्याला सकाळी जो गुरुवारचा दिवस आहे त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी आपल्याला पिवळे वस्त्र धारण करायचं आहे. स्वामींना आपल्याला चौरंगावरती पिवळा वस्त्र त्याच्यावर टाकायचं आहे, त्याच्यावर स्वामींची स्थापना करायची आहे. त्यानंतर स्वामींची आपण षोडशोपचाराची पूजन करतो, ते आपण करायची आहे. जमल्यास स्वामींना आपण अभिषेक करू शकता, तर नक्कीच आपल्याकडे वेळ असल्यावर आपण नक्कीच त्यांचा अभिषेक करा, त्यांना नैवेद्य दाखवा. त्या दिवशीच पिवळे फूल तुम्हाला व्हायचे आहे, तुम्हाला पिवळं फूल स्वामींना अर्पित करायचं आहे. ही पूजा जेव्हा आपण ही उपासना जी गुरुवारची आपण करतोय तेव्हा आपल्याला कांदा, लसूण, मद्यपान हे वर्जित करायचं आहे. ह्याच्याहून आपल्याला दूर राहायचं आहे. हे खूप जास्त प्रभावी सेवा आहे. ही सेवा आपण जेव्हा करू तेव्हा मनात विश्वास ठेवा, श्रद्धेने ही सेवा करा, नियमित पूर्ण करा, तर नक्कीच तुमच्या जीवनात अनपेक्षित मार्ग नक्कीच खोलतील. ही सेवा आपल्याला सकाळी 6 ते 11 मध्ये करून घ्यायची आहे. जर 6 ते 11 मध्ये आपल्याला नाही जमलं तर आपण संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी ही उपासना, ही सेवा आपल्या स्वामींची करायची आहे. तर स्वामी नक्कीच आपल्याला सर्व जे काही आहे, जे काही तुमच्या जीवनामध्ये आर्थिक संकट आहे ते संकट तुमचे दूर करतील आणि तुम्हाला नक्कीच स्वामी समर्थांची कृपा प्राप्त.
आता आपल्याला श्री स्वामींसमोर संकल्प घ्यायचा आहे की मी हे 11 गुरुवार जी पण सेवा करते ती तुम्हाला समर्पित आहे. आणि जेव्हा आपण ही सेवा करू तो मनामध्ये एक हा विश्वास ठेवून आपल्याला करायचा आहे की ही सेवा आपण स्वामी चरणी अर्पित करतो. त्यावेळेस मनामध्ये कोणची मागणी नको, कोणचा भाव नको, कोणी काहीच नको. तेव्हा तुम्हाला संकल्प घेताना सांगायचं आहे, हे श्री स्वामी समर्थ, हे माऊली, मी ही जी पूजा करून राहिलो, ही सेवा करून राहिलो, ही पूजा ही सेवा तुम्हाला समर्पित आहे. माझी परिस्थिती काय आहे ती तुम्हाला सर्व ठाऊक आहे. या परिस्थितीमध्ये तुम्ही मला मार्ग दाखवाल हा माझा विश्वास आहे. याच्यामध्ये जे काही परिस्थिती बनेल ती परिस्थिती मला माहीत आहे की तुम्ही त्या परिस्थितीच्या आतमध्ये माझ्याकरता नक्कीच काही चांगलं ठेवलेलं आहे. म्हणून जी पण परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये मी पुढे वाढीन आहे. पण हे स्वामी राया, तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि त्या परिस्थितीमधून नक्कीच तुम्ही मला बाहेर काढाले, कारण की ही तुमची योजना आहे. मला त्या परिस्थितीमध्ये मजबूत करायची तुमची योजना आहे आणि त्या योजनामध्ये मी सफल हो, त्या परिस्थितीमधून मी बाहेर निघू, तुमच्या योजनामध्ये तुमच्या परीक्षामध्ये मी सफल हो, इतकी शक्ती तुम्ही मला द्या. हे आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या चरणी सांगायचं आहे. कोणत्याही प्रकारची अपेक्षा आपल्याला अपेक्षा कोणत्याही प्रकारची करायची नाहीये आणि श्री स्वामींना हात जोडून विनंती करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला एक पांढऱ्या कलरचा कागद घ्यायचा आहे, हिरव्या कलरचा पेन घ्यायचा आहे, त्याच्यावरती लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर 11 वेळा आपल्याला मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर खाली एक छोटीशी विनंती करायची आहे की आज बसून सगळं काही तुला सोपलं आहे आणि नक्कीच तुझा आशीर्वाद मिळेल मला आणि माझ्या जीवनात कधीच काही कमी पडणार नाही. हे त्याच्यामध्ये आपल्याला ही विनंती लिहायची आहे. आता तो मंत्र कोणचा आहे? तो मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम ह्रीम श्रीम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र आपल्याला 11 वेळा लिहायचा आहे. ही आपल्याला आपली विनंती लिहायची आहे. ते लिहिल्यानंतर आपल्याला हा जो कागद आहे ह्याला आपल्याला श्री स्वामींसमोर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जो मंत्र मी आत्ता म्हटला ओम ह्रीम श्रीम श्री स्वामी समर्थाय नमः, ह्याची 108 माळ आपल्याला करायची आहे. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा आहे. हे आपल्याला दर गुरुवारी करायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला कागदावर लिहायचं नाहीये. दर गुरुवारी आपल्याला हा मंत्र 108 वेळा म्हणून 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला गुरुचरित्राचा वाचायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि हात जोडून आपल्याला जे काही चुकलं परत एकदा गुरूंकडनं माफी मागून घ्यायची आहे. कारण की माफी मागितल्यावर कधी पण ती चूक नाही आहे, ते आपली एक विनंती आहे देवापर्यंत. त्यानंतर जो आपण लिहिला आहे मंत्र, तो कागद आपल्याला घडी करायचा आहे, व्यवस्थित घडी व्यवस्थित करायची आहे आणि त्याच्यामध्ये जर आपल्याकडे असेल तर एक छोटासा स्वामींचा फोटो घ्यायचा आहे, तो फोटो त्याच्यावर ठेवायचा आहे आणि हे आपल्याला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपण रोज घराच्या बाहेर जाऊ तेव्हा स्वामींना सांगून निघायचं आहे की स्वामी, आज मी आपल्या कामावर चाललो आहे, जे काही करायचंय, जे काही आहे ते सगळं तुला सोपलं आहे, मी बाहेर चाललो आहे, तू माझ्यावर बाहेर चल, मला माहिती आहे माझा आजचा दिवस खूप छान जाणार आहे. अशा विश्वासाने आपल्याला बाहेर पाऊल टाकायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि पहा तुम्ही 3 गुरुवार जे होतील त्याच्यातच तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या जे आर्थिक स्थिती आहे ती बदल होईल, तुमच्या जीवनात नोकरीची काही प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये परिवर्तन होईल, तुमच्या व्यवसायामध्ये काही खूप जास्त प्रॉब्लेम्स असतील त्या दूर होतील. म्हणजे कोणत्याही प्रकारची जर तुम्हाला कृपा हवी असेल ती स्वामींची कृपा तुम्हाला नक्कीच मिळेल, कारण की स्वामी आपल्या बरोबर आहे. म्हणून विश्वास ठेवा, स्वामी कधीसुद्धा जे काम हातात घेतात त्याला कधी सोडत नाही, ते कार्य ते पूर्ण करतात. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.